नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सिंग is king असलेले आपल्या देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्याबद्दल आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवनातील जे काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या घडामोडी आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आजच्या दिवशी, जेणेकरून त्यांना एक प्रकारची श्रद्धांजलीसुद्धा होईल आणि आपण जे काही विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांना थोडं जनरल नॉलेजसुद्धा या ठिकाणी माहिती होऊ शकतं. यामध्ये विषय असा असणार आहे की देशाचे गव्हर्नर, वित्तमंत्री आणि पंतप्रधान हे दोन्ही तिन्ही जे काही पदं आहेत हे भूषवलेले असे प्रधानमंत्री आहेत डॉक्टर मनमोहन सिंग. यांचा कार्यकाल जर बघितला तर यांचा कार्यकाल 2004पासून तर 2014पर्यंत, म्हणजे कंटिन्यू 10 वर्षे यांचा कार्यकाल या ठिकाणी होता. आणि यांच्या कार्यकालादरम्यान APJ Abdul Kalam साहेब, त्यानंतर प्रतिभा देवीसिंग पाटील आणि त्यानंतर प्रणव मुखर्जी हे सुद्धा हे या ठिकाणी आपले जे राष्ट्रपती आहेत हे राष्ट्रपती या ठिकाणी होते. त्यांच्या अगोदर प्रधानमंत्री कोण होतं तर अटल बिहारी वाजपेयी होते आणि त्यांच्यानंतर नरेंद्र मोदी साहेब हे या ठिकाणी पंतप्रधान झालेले आहेत. त्यानंतर ते वित्तमंत्रीसुद्धा या ठिकाणी राहिलेले आहेत. 1991 ते 1996च्या दरम्यान त्यांनी वित्तमंत्री पद हे सुद्धा भूषवलेलं आहे PV Narasimha Rao यांच्या अध्यक्षतेखाली, म्हणजे ते त्यावेळेस पंतप्रधान होते. त्यानंतर त्यांच्या अगोदर यशवंत सिन्हा हे वित्तमंत्री होते आणि त्यांच्यानंतर जसवंत सिंह हे या ठिकाणी वित्तमंत्री होते. त्याचबरोबर ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे 15वे गव्हर्नरसुद्धा राहिलेले आहेत. त्यांचा कार्यकाळ 1982 ते 1985 दरम्यानचा त्यांचा कार्यकाळ राहिलेला आहे. आणि त्यावेळेस जे अध्यक्ष आहेत, राष्ट्रपती आहेत ते ज्ञानी झैलसिंग हे होते आणि पंतप्रधान जे आहेत ते इंदिरा गांधी आणि राजीव गांधी ह्या होत्या. त्यांच्या अगोदर IG Patel आणि त्यानंतर अमिताभ घोष हे सुद्धा या ठिकाणी गव्हर्नर राहिलेले आहेत. तर या ठिकाणी जन्म त्यांचा आहे 1932चा, म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदरचा जन्म आहे. त्यांचं जे गाव आहे ते गाव आहे चकवाल, जिल्हा पंजाब आणि आपल्या भारतामधलं ते गाव आहे. ओके, त्यानंतर आधी ते पाकिस्तानमध्ये होतं, आता पंजाबमध्ये आहे असा त्याचा अर्थ आहे. मृत्यू त्यांचा कधी झाला तर 26 डिसेंबर 2024ला एक वयाच्या 92व्या वर्षी त्यांचा या ठिकाणी अंतिम श्वास त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे, नवी दिल्ली, भारत या ठिकाणी. ते कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते होते तर कुठल्या पक्षाशी संबंधित होते तर ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसशी ते संबंधित होते, ज्याची स्थापना 1885ची आहे. खूप जुना हा पक्ष असणार आहे. आणि त्यांची जी पत्नी आहे ती गुलशन कौर ह्या त्यांच्या पत्नी असणार आहेत. आजच्या दिवशी त्यांना श्रद्धांजली म्हणून त्यांच्याबद्दल ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. ओके, धन्यवाद.